निवडणूक संपल्यानंतरच्या या सगळ्या फक्त वाटत असेल की मी आणखीन काही यांचं काय मागतोय का, या जिल्ह्यामध्ये आपण नेतृत्व करतो आणि
नागरिक हे मतदान घटनेसाठी, स्वतःच्या
प्रस्थापितांना धक्का बसला, काय सांगाल?
असं आहे, हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे.
विकासासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी, आमचे काय असो, शेतकरी बंधू आमचे महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी, Maharashtra भावासाठी या सर्व प्रश्नाचा विचार म्हणून आम्ही केलेला आहे.
सर्वसामान्य लोकांनी एका सर्वसामान्य उमेदवाराला विजयी केलेलं आहे, खासदार केलेला आहे.
हा कुठला मतदान कोणाच्या दोषावर कोणा पक्षाचा आहे, कुठला कलर केलेला नाही.
जो खासदार लोकांच्या संपर्कात राहील, लोकांना तो वेळ देईल, लोकांचे प्रश्न समजून घेईल, त्या प्रश्नावरती आवाज उठवेल, अशा व्यक्तीला त्यांनी संधी दिलेली आहे.
जरी आमच्यावर आणि जरी आम्हाला कुठल्या धर्माच्या नावावर सुद्धा आम्ही केलं नाही. आपण पाहता की Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचे कुठल्या धर्माचा उमेदवार असो त्याला आम्ही मतदान केलेलं आहे.
आता ती संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्याचं काम खासदार निलेश लंके करतील याच्याबद्दल मला खात्री आणि विश्वास आहे.
कधी धर्म बघितलेला नाही, आघाडी बघितलेली आहे, आघाडीचे धोरण बघितलेलं आहे आणि आपला स्वतःचा विकास आणि देशाची एकात्मता पाहिलेली आहे. जाती धर्माला याला त्याला आहुती देऊन आम्ही एक ठिकाणी एकखट्टा जे काय मतदान करतो त्या उमेदवाराच्या पारड्यात आम्ही टाकलेला आहे.
आता जसं उमेदवारी जाहीर झाली, लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, खऱ्या अर्थाने तुम्ही हिरो ठरलात, कारण एक तगडा उमेदवार महाविकास आघाडीकडून दिला जाणार असं नेहमी सांगितलं आलं.
आणि Maharashtra मध्ये Maharashtra मध्ये जे आपण पाहतच आहे, हा मतदानाचं प्रमाण वाढलेलं प्रमाण याचा फॅक्ट फार मोठा झालेला आहे आणि त्यामुळेच महाविकास आघाडीचे तीस
ज्यावेळेस लंकेंची उमेदवारी जाहीर झाली, कुठेतरी प्रस्थापितांना सुरुवातीपासूनच कुठेतरी धाकधूक वाढली होती.
नाही, असं आहे की पक्ष संघटना चालवत असताना ती मजबूत करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या त्या गोष्टी पक्ष संघटनेत प्रमुख पदावर असणाऱ्या व्यक्तींनी कराव्या लागतात, त्या फक्त मी केल्या.
उमेदवार ह्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले आहेत.
या सगळ्या गोष्टीचा रिझल्ट नंतर आनंद होतो.
एक प्रतिष्ठेची बनलेल्या या निवडणुकीमध्ये तुम्ही मगा म्हटलात की भाजपच्या काही नेत्यांकडून देखील आम्हाला पाठबळ मिळालं, छुपं पाठबळ मिळालं.
आता येणाऱ्या विधानसभा असो आणि दुसरी निवडणुकीसाठी आम्ही निवडणूक आयोगाकडे निश्चितच मी स्वतः कॉरस्पॉन्डिंग करेल त्या ठिकाणी. मी भारतीय नागरिक आहे, मला तो अधिकार आहे.
असं आहे, या जिल्ह्याचं अनेक वर्ष नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीने
निश्चित निवडणूक आयोगाकडे या प्रश्नाचा अर्ज दाखल करणार आहे की तुम्ही जे काय मतदानाचं प्रमाण एका मशीनवर ठेवत आहात आणि त्या मशीनचं टायमिंग, त्या मशीनची संपूर्ण प्रक्रिया, त्याला किती मशीन नेमके मशीन लागते आणि एक निवडणूक अधिकारी त्याच्या ओळखपत्राची किती वेळामध्ये त्याची चाचणी केली पाहिजे आणि निश्चितच टाइम बॉन्ड पाहिजे की मतदान त्या ठिकाणी गेलं पाहिजे.
अनेक लोकांना त्रास दिलेला, तो मोठा असेल तर तो त्रास सहन करू शकतो किंवा त्या त्रासातून त्यांच्याशी ॲडजस्टमेंट करू शकतो.
त्याला आता ह्याने फास्ट टॅग जो लावले, रोडवर लागलेला आहे, मतदान केंद्रामध्ये गेलं तर नागरिकाला काय लावता येणार?
पण सामान्य माणसाला काहीच गमवायचं नसतं, त्यामुळं तो त्यांच्या दबावाखाली दबून त्यांच्या आहारी जात नाही.
ही प्रक्रिया किती कमीत कमी वेळात तयार होऊ शकतो हे बघावं लागेल. आणि झालं असेल तर घरामध्ये आणि ठिकठिकाणी दिल्ली असो, मुंबईचे कित्येक मतदारसंघ आहे त्या ठिकाणी अशी प्रक्रिया विळंब लावलेली प्रक्रिया
याचं उत्तर खरं तर या निवडणुकीमध्ये खासदार निलेश लंकेंनी दिलं.
कुठेतरी विखेंना त्यांच्याच पक्षातून कुठेतरी फटका बसला असं वाटतंय.
लागल्यामुळे कित्येक मतदार दुसऱ्या मतदारसंघ परत गेलेला आहे आणि जो परत गेला नसता तर निश्चित या प्रक्रियेचं प्रमाण अजून वाढलं असतं अशी निश्चित आणि ही मागणी करणार येत्या विधानसभेला, येत्या विधानसभेला सुद्धा आम्ही या मशीनबद्दल मागणी करणार आहे.
नाही, मागे तुम्हाला मी ज्या वेळेस विखे मंत्री झाले, पालकमंत्री झाले, तेव्हा स्पष्टपणे सांगितलं होतं, विखे ज्या पक्षात असतात त्या पक्षाचे
आणि निश्चितच ह्या सांगतो सांगू इच्छितो की काही ठिकाणी होऊ शकतं आमचे उमेदवार सुद्धा असतील, समाजाचे उमेदवार पक्षाकडे मागणी करतील, ते उभा राहण्याची इच्छा व्यक्त करतील समाजाकडे आणि ते त्यावेळेला त्यांना प्रतिनिधित्व सुद्धा दिलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा काम केलं पाहिजे.
इतर नेते आहेत त्यांना ते कधीही ताकद देत नाहीत, कारण आपल्यापेक्षा कुणी मोठा झाला नाही पाहिजे, ही भावना त्यांची राजकारणामधली जिल्ह्याला सर्वश्रुत आहे.
आणि त्याचबरोबर अशी प्रकारे विलंब प्रकरण फास्ट प्रकारे निश्चित आम्ही आम्ही करू आणि आमच्या मतदार याद्यामध्ये सुद्धा
त्याचाही परिणाम या बाकीच्या सर्व नेते मंडळींनी मदत करण्यामध्ये असू शकतो.
दोन्ही मतदारसंघामध्ये नगर दक्षिण असो किंवा शिर्डी, दोन्हीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले.
मतदाराचं नाव कसं वाढेल याचा सुद्धा निश्चित यापुढे आणि एक देश राष्ट्र कर्तव्य म्हणून जो अधिकार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेद्वारे दिलेला आहे, ज्याच्यासाठी नव्वद वर्ष या ब्रिटिशांविरुद्ध लढावं
कुठेतरी एक नैतिक जबाबदारी बाळगत पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा या पराभवाला कुठेतरी त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
एका राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याचा राजीनामा मार मागण्याचा अधिकार एका जिल्हाध्यक्षाला नसतो.
लागलेलं क्रांती झालेली आहे आणि त्या क्रांतीमध्ये जो आम्हाला जो राष्ट्रीय हक्क आहे मतदानाचा निश्चित बजावण्यासाठी कुठलाही जातीचा, धर्माचा, कुठलाही गटाचा विचार न करता आम्ही निश्चितच राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी सगळी लोकांना लोकजागृती निर्माण करू, चळवळ
मी माझा प्रोटोकॉल पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यांचा काय निर्णय घ्यायचा किंवा त्यांच्या बाबतीत काय मागणी करायची आमची नेते मंडळी ठरवतील. परंतु त्यांचेच नेते भारतीय जनता पार्टीचे राज्यात झालेल्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची बातमी मी आजच पाहिली. खरं तर जबाबदारी ही असतेच, विजयालाही असते आणि पराभवालाही असते. ती जबाबदारी स्वीकारून त्याच्यातून आपण हे केलं पाहिजे, पुढं संक्रमण केलं पाहिजे, पुढं वाटचाल केली पाहिजे. तशी त्यांचा निर्णय त्यांनी ठरवावा.
अं, मतमोजणीपूर्वी पारनेरमध्ये काही अतिक्रमण वगैरे काढण्यात आले, कुठेतरी दबाव तंत्राचा वापर करण्यात आला. मात्र अ, तिथंच काही भाजप कार्यकर्त्यांचे देखील हॉटेल आहेत ज्यांच्यावरती प्रशासनाकडून कारवाई करण्यात नाही आली.
असं आहे, तोंड बघून कारवाई झाल्यानंतर त्याचा उद्रेक हा कधीतरी होतो आणि म्हणूनच तुम्हाला ज्या जनतेने पाच वर्षापूर्वी खासदार केलं त्याच जनतेने आज तुम्हाला नाकारलंय. तुम्ही चांगली कामं केली आणि लोकांना जर दिलासा दिला तर लोक तुमच्याबरोबर राहतात. ते राहिले नाहीत हे या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट दिसतं.
अ, आता शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादीचा वर्धापन दिवस जवळ येतोय, तर काय यंदाचं आता वर्धापनाचं अ, नियोजन असणार आहे, कसं कार्यक्रम स्वरूप असणार आहे,
राष्ट्रवादी पक्षाचा दहा जूनला वर्धापन दिन असतो आणि तो वर्धापन दिन यावेळेस अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहमदनगर शहरामध्ये साजरा केला जाईल आणि तो साजरा करण्याचा मान हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेला आहे आणि एक अत्यंत आनंदाची बाब आहे.
कोण कोण नेते उपस्थित राहणार, कसं कार्यक्रम?
पवार साहेबांपासून सगळे नेते मंडळी त्या कार्यक्रमाला उपा उपस्थित राहतील. आमचे सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व नेते मंडळी राज्यातले आणि देशातले हे त्या वर्धापन दिनाला उपस्थित राहतील. मोठा मेळावा अहमदनगरमध्ये तो पार पडेल.
अ, रा- पक्षाचा मेळावा आहे आणि वर्धापन दिन आहे आणि तो नगर शहरामध्ये आयोजित केला जातोय. काही आगामी राजकीय वाटचालीसाठी वगैरे काही
राज्यातला सगळ्यात मोठा जिल्हा हा अहमदनगर जिल्हा आहे. इथून बारा आमदार आणि दोन खासदार जातात. दोन खासदारावरती आम्ही शिक्कामोर्तब केलंय, बाराही आमदारावरती शिक्कामोर्तब करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे,
या वर्धापन दिनाच्या माध्यमातून?
प्रश्नच नाही. म्हणजे वर्धापन दिन हा काही राष्ट्रवादीचा जरी असला तरी आमची महाविकास आघाडी आहे, त्या आघाडीच्या माध्यमातून राहणार.
बोला.